वाघ तसं दिसायला सुंदर, पण जंगलातला सर्वात शक्तिशाली आणि हिंस्र प्राणी. जंगलातले प्राणी खाऊन आपलं गुजराण करणाऱ्या वाघाला जर माणसाच्या रक्ताची चटक लागली तर? अशीच एक भयानक घटना हिमालयात घडली होती. 20व्या शतकाच्या सुरुवातीला हिमालयातील कुमाऊच्या जंगलात एका नरभक्षक वाघिणीने थैमान घातलं होतं. तिच्या भीतीने लोक दिवसाढवळ्या सुद्धा घराच्या बाहेर पडत नव्हते आणि त्यामुळेच हसत खेळत असणारी माणसांनी गजबजलेली गावं ओसाड दिसू लागली होती. त्या वाघिणीची दहशत नेपाळपासून भारतापर्यंत पसरली होती. सर्वाधिक मानवी जीव घेतल्यामुळे तिचं नाव Guinness book of world रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंदवण्यात आलं होतं. कोण होती ही नरभक्षक वाघीण? लोक तिला राक्षस का म्हणायचे आणि तिला कसं शांत करण्यात आलं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. या वाघिणीची गोष्ट सुरू होते नेपाळच्या रुपल गावातून, जिथे बायका स्वतःच्या गाई म्हशींसाठी चारा आणायला जंगलात जायच्या. हळूहळू जंगलात गवत आणायला जाणाऱ्या बायका गायब होऊ लागल्या आणि जंगलात जो कोणी जायचा त्याला जिकडे तिकडे फक्त रक्ताचे डाग दिसायचे. ही खबर नेपाळच्या राजघराण्यापर्यंत पोहोचली तेव्हा प्राण्यांची शिकार करणाऱ्या शिकारींना जंगलात पाठवण्यात आलं, पण त्यातून काहीच साध्य झालं नाही. जेव्हा या वाघिणीने 200च्या वर लोकांना स्वतःचं अन्न बनवलं तेव्हा नेपाळी सैनिकांना पाठवण्यात आलं, पण तेही तिला मारू शकले नाही. पण ते तिला नेपाळमधून भारतात हकलवण्यात यशस्वी झाले. भारतात पोहोचल्यानंतर तिने उत्तराखंडच्या चंपावत गावाला आपलं शिकार बनवलं. तेव्हा भारतात ब्रिटिशांची सत्ता होती. सुरुवातीला ती वाघीण रात्री अंधारात शिकार करायची, पण शिकार करून करून तिची भीती नाहीशी झाली होती आणि ती आता रात्रीच्या ऐवजी दिवसा शिकार करायला लागली होती. त्यामुळे लोकांचं घराबाहेर पडणं बंद झालं होतं. तरी जनावरांसाठी चारा गोळा करायला जाणाऱ्या महिला आणि लहान मुलं गायब होऊ लागली. त्यांना शोधायला गेलेल्या लोकांना कधी त्यांचं अर्ध शरीर मिळायचं तर कधी फक्त रक्ताचे डाग. त्यामुळे संपूर्ण चंपावतमध्ये हाहाकार उडाला होता. जेव्हा ही गोष्ट ब्रिटिशांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी सुद्धा या वाघिणीला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि तिला मारण्यासाठी बक्षीस सुद्धा जाहीर केलं. पण जो त्या वाघिणीसमोर जायचा तो पुन्हा जिवंत परतायचाच नाही. जेव्हा वाघिणीला मारण्याचा कुठलाच प्रयत्न यशस्वी झाला नाही तेव्हा त्या वाघिणीला मारण्यासाठी त्या काळचे Jim Corbett यांना बोलावण्यात आलं. Jim Corbett हे उत्तम शिकारी होते. अनेक नरभक्षक प्राण्यांची शिकार केल्यामुळे ते प्रसिद्ध झाले होते. याशिवाय त्यांना जंगलाची सुद्धा चांगली समज होती. वेळप्रसंगी प्राण्यांची शिकार ते करायचे, पण ते स्वतः प्राणीप्रेमी होते. Jim Corbett यांनी तोपर्यंत एकाही वाघाची शिकार केली नव्हती, तरीही त्यांनी काही अटींवर हे बोलावणं स्वीकार केलं. त्या अटी म्हणजे सरकारने वाघिणीला मारण्यासाठी ठेवलेलं बक्षीस रद्द करावं आणि शिकारी आणि सैनिकांना परत बोलावून घ्यावं. सरकारने या अटी मान्य केल्या आणि सुरू झालं या नरभक्षक वाघिणीला मारण्याचं आणखी एक मिशन. आतापर्यंत या वाघिणीने 435 जणांचा बळी घेतला होता. चंपावत गावातले लोक तिला राक्षस म्हणू लागले होते.
कॉर्बेट यांनी वाघिणीचा पाठलाग पाली गावात सुरू केला, जिथे वाघिणीने नुकताच एक बळी घेतला होता. अनेक रात्र तिचा शोध घेतल्यानंतरही त्यांना ती वाघीण दिसली नाही. वाघिणीच्या जुन्या रेकॉर्डनुसार ती फक्त महिला आणि लहान मुलांवरच हल्ला करायची. त्यामुळे कॉर्बेट यांना वाटलं की मी तर पुरुष आहे, म्हणून ती माझ्याजवळ येत नसावी. त्यामुळे त्यांनी महिलेचा पुतळा उभा करून तिची वाट पाहिली. स्वतः साडी नेसून ते तिचा शोध घेऊ लागले, पण ती वाघीण काही केल्या तर सापडत नव्हती. एकीकडे कॉर्बेट तिचा शोध घेत होते आणि दुसरीकडे तिने चुलीसाठी जंगलात लाकडं गोळा करायला गेलेल्या महिलेला आपलं शिकार बनवलं. कॉर्बेट रक्ताच्या डागांचा पाठलाग करत जंगलात घुसले आणि पाहतात तर काय, समोर वाघीण. कॉर्बेट यांनी बंदूक तिच्यावर ताणली आणि वाघीण पळून गेली. तिथे त्या महिलेचं शरीर तसंच पडलं होतं. ते नेण्यासाठी वाघीण पुन्हा येईल या आशेवर कॉर्बेट यांनी एक प्लॅन बनवला. संपूर्ण गावाला त्यांनी कुऱ्हाडी, चाकू यासारखे हत्यारं घेऊन एकत्र बोलवलं आणि त्यासोबत ढोल ताशे सुद्धा आणले गेले. कॉर्बेट यांचा प्लॅन असा होता की एका बाजूने मोठा आवाज करायचा, म्हणजे ती वाघीण दुसऱ्या दिशेने धावेल, जिथे कॉर्बेट स्वतः बंदूक घेऊन उभे असतील. आणि झालंही अगदी तसंच. मोठ्या आवाजाला घाबरून वाघीण कॉर्बेट यांच्या दिशेने धावली. कॉर्बेट यांची पहिली गोळी निशाण्यावर लागली नाही, पण दुसरी आणि तिसरी गोळी लागली. तरी त्या गोळ्या वाघिणीला मारण्यासाठी पुरेशा नव्हत्या. वाघिणीला गोळ्या लागल्यामुळे ती प्रचंड चिडली आणि कॉर्बेट यांच्यावर तिने हल्ला केला. पण कॉर्बेट यांनी तिच्यावर शेवटचा निशाण साधला आणि वाघीण खाली कोसळली. गावकऱ्यांनी एकच जल्लोष केला. कॉर्बेट यांना पण आनंद झाला, पण ते वाघिणीजवळ पोहोचले आणि त्यांचा चेहरा उतरला, कारण त्या वाघिणीचा जबडा तुटलेला होता. कोणत्या तरी माणसानेच तिच्यासोबत हे केलं होतं. त्यामुळे तिला जंगली प्राण्यांची शिकार करता येत नव्हती आणि म्हणून तिने माणसांना खायला सुरुवात केली होती. कोणताच वाघ विनाकारण माणसांवर हल्ला करत नाही, पण या वाघिणीच्या शारीरिक कमजोर परिस्थितीमुळे तिला माणसं खाण्याशिवाय पर्याय नव्हता. हे Jim Corbett यांना तिला पाहताच क्षणी समजलं आणि त्यांना अतिशय दुःख झालं. पण गावातल्या लोकांनी निश्वास सोडला होता. गावावर असलेलं मोठं संकट टळलं होतं. गावातल्यांनी Jim Corbett यांना उचलून त्यांची मिरवणूक काढली. पण त्यानंतर कॉर्बेट यांनी शिकार करणं हळूहळू बंद केलं. जंगली प्राण्यांमुळे कोणाचं नुकसान व्हायचं तर ते Jim Corbett यांच्याकडे मदत मागायला यायचे. पण कॉर्बेट बंदूक उचलून शिकारीला न जाता त्यांना स्वतः पैशांची मदत करायचे. मंडळी, जमिनीच्या गरजेसाठी आपण ही जंगलं कापतो आणि त्यामुळे अनेक प्राणी बेघर होतात. आपल्या राहण्याची सोय तर होते, पण त्या मुक्या प्राण्यांचं काय? यात चूक कोणाची, त्या प्राण्यांची की आपली? ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.